आई, आज काय स्पेशल बनवतेस?
हे बघ, मस्त झणझणीत मटण बनवले. ह्याच्यासोबत काय बनवूया?
आई, फुगलेले वडे बनव ना.
चालेल. वडे बनवण्यासाठी आपण इथे एक पावडर तयार करूया. त्यासाठी अर्धा चमचा धणे, बडीसोप, जिरे, उडीद डाळ आणि पाव चमचा मेथी हे सर्व साहित्य भाजून त्याची पावडर करून घेऊया. वड्यांच्या पिठासाठी 2 कप तांदळाचं पीठ, पाव कप गव्हाचं पीठ, पाव कप ज्वारीचं पीठ आणि पाऊण वाटी बेसन. आता तयार केलेली पावडर चाळणीने चाळून घेऊया. नंतर त्यामध्ये 1 चमचा बारीक रवा घालूया. आता त्यात अर्धा चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालूया. वड्याचं पीठ मळण्यासाठी आपल्याला पाणी 2 वाट्या घ्यायच्या आहेत. आता हे पाणी आपण उकळवून घेऊया. पाणी गरम असतानाच आपल्याला हे वड्यांचं पीठ मळून घ्यायचं आहे. हे गरम पाणी पिठावर घातल्यावर चमच्याच्या मदतीने आपण हे हलवून घेऊया, जेणेकरून हाताला चटके बसणार नाही. नंतर हाताच्या मदतीने आपण हे पीठ मळून घेऊया. जसं चपातीचं आपण कणिक मळून घेतो त्याप्रमाणेच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटे झाकण देऊन ठेवायचं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. इथे मी वडे थापताना पानाचा वापर करत आहे. तुमच्याकडे जर प्लास्टिकची पिशवी असेल त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता त्या पानाला पाणी लावून घेऊया. नंतर हाताला थोडं थोडं पाणी लावून हे वडे आपण थापून घेऊया. जशी आपण भाकरी थापतो त्याचप्रमाणे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. आणि या वड्याचा थर आपल्याला एकदम जाडसरसुद्धा नाही आणि पातळसुद्धा नाही. जसं आपण भाकरी बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्याची लेअर ठेवायची आहे. तर इकडे आपला एक वडा थापून झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा वडे थापून घेऊया. जर हे वड्याचं पीठ अजून मुरलं ना, वडे तर टम्म फुगतातच, पण चवीला मात्र एक नंबर लागतात. आणि वड्यांचं उरलेलं कणिक तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये झाकून ठेवू शकता. एकीकडे आपलं तेल मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे वडे फ्राय करून घेऊया. एकदा वडा हा त्यामध्ये सोडला की गॅस मध्यम करून घ्या आणि अशा पद्धतीने तेल ह्या वड्यावर घालून घ्या. आता या वड्याला आपण उलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता, मस्त असा टम्म फुगलेला आहे हा वडा. जर तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर तुम्ही काळ्या वाटाण्याची उसळ किंवा काजूची भाजीसोबत सुद्धा हे वडे खाऊ शकता. इकडे आपला झणझणीत मटणाचा रस्सा देखील तयार झालेला आहे. मस्त आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्यासोबत खायला टम्म फुगलेले वडे घेऊया. हे वडे झटपट तयार देखील होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. कधी कधी काय होतं तर वडे थंड झाल्यावर त्यांना चिरा पडतात किंवा ते खूप कडक होतात. पण जर तुम्ही अशा पद्धतीने वडे बनवले तर तुमच्या वड्यांना अजिबात चिरा पडणार नाहीत. तर रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.